नमस्कार. मधुमेहावरील औषधं हे जग खूप मोठं आणि थोडं गोंधळात टाकणारं वाटू शकतं, नाही का? पण थांबा, घाबरण्याचं काहीच कारण नाही. या औषधांकडे आपण एक टूलकिटसारखं बघूया. जसं प्रत्येक कामासाठी एक वेगळं हत्यार असतं, तसंच मधुमेहाच्या वेगवेगळ्या गरजांसाठी वेगवेगळी औषधं आहेत. चला तर मग आजच्या या सादरीकरणात हेच टूलकिट उघडून बघूया आणि प्रत्येक हत्यार म्हणजे प्रत्येक औषध नेमकं काय काम करतं हे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
ओके, तर मग सुरुवात करूया अगदी बेसिक गोष्टीपासून. मधुमेह म्हणजे नेमकं काय? बघा, सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक अशी कंडिशन आहे जिथे आपलं शरीर रक्तामधल्या साखरेची पातळी नियंत्रणात ठेवू शकत नाही. ही साखर म्हणजे ग्लुकोज, जे आपल्या शरीरासाठी इंधनासारखं काम करतं. पण जेव्हा हे इंधन गरजेपेक्षा जास्त होतं, तेव्हा प्रॉब्लेम सुरू होतात आणि बरोबर इथेच औषधांची एंट्री होते.
आता मधुमेहाचे मुख्यत्वे दोन प्रकार आहेत आणि त्यांच्यातला फरक समजून घेणं खूप खूप महत्त्वाचं आहे, कारण उपचार पूर्णपणे त्यावर अवलंबून असतात. टाईप 1मध्ये काय होतं की शरीरातली इन्सुलिन बनवणारी फॅक्टरीच समजा बंद पडलेली आहे, शून्य प्रोडक्शन. याउलट टाईप 2मध्ये फॅक्टरी चालू आहे, इन्सुलिन तयार होतंय, पण एकतर शरीर त्याला नीट जुमानत नाही किंवा जेवढं पाहिजे तेवढं इन्सुलिन तयार होत नाही. हाच तो सगळ्यात मोठा फरक आहे.
चला तर मग आता आपल्या टूलकिटमधल्या पहिल्या आणि सगळ्यात मूलभूत हत्याराबद्दल बोलूया, इन्सुलिन. विशेषतः टाईप 1 मधुमेहासाठी, जिथे शरीर इन्सुलिन बनवतच नाही, तिथे बाहेरून इन्सुलिन घेण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नाही. हा उपचारांचा पाया आहे, आधारस्तंभ आहे.
आता गंमत बघा, सगळं इन्सुलिन एकाच प्रकारे काम करत नाही. काही इन्सुलिन जेवणानंतर वाढणारी साखर झपाट्याने खाली आणण्यासाठी असतात. यांना आपण रॅपिड किंवा शॉर्ट ॲक्टिंग म्हणतो. तर काही इन्सुलिन दिवसभर रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवण्यासाठी अगदी हळूहळू काम करतात. ह्यांना म्हणतात लॉंग ॲक्टिंग. म्हणजे एक दिवसभर बॅकग्राऊंडला शांतपणे काम करत राहतं आणि दुसरं जेवणाच्या वेळेस येऊन आपलं काम फत्ते करतं. टाईप 1साठी हे कॉम्बिनेशन गरजेचं आहेच, पण कधीकधी टाईप 2च्या पुढच्या टप्प्यातही याचा उपयोग होतो.
आता वळूया प्रकार 2 मधुमेहाकडे. इथे आपलं टूलकिट खऱ्या अर्थाने उघडतं, कारण यात अनेक प्रकारच्या गोळ्या आहेत. या वेगवेगळ्या गोळ्या म्हणजे वेगवेगळ्या कामांसाठी असलेली वेगवेगळी साधनं आहेत. चला बघूया तर मग ही कोणती आहेत.
आणि या टूलकिटमधलं सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात जास्त वापरलं जाणारं आणि उपचाराची सुरुवात करणारं औषध म्हणजे मेटफॉर्मिन. जगभरातले डॉक्टर्स जेव्हा टाईप 2 मधुमेहावर उपचार सुरू करतात, तेव्हा त्यांचं पहिलं हत्यार बहुतेकदा हेच असतं.
मेटफॉर्मिनचं काम लक्षात ठेवणं एकदम सोपं आहे. त्याला आपल्या शरीरातला शुगर प्रोडक्शन मॅनेजर समजा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा मॅनेजर नक्की करतो तरी काय?
तर बघा, हा मॅनेजर म्हणजे आपलं मेटफॉर्मिन दोन महत्वाची कामं करतो. एक, तो आपल्या लिव्हरला म्हणजेच यकृताला सांगतो की थांब, आता जास्त साखर बनवायची गरज नाही. आणि दुसरं, तो शरीरातल्या पेशींना इन्सुलिनचा जास्त चांगल्या प्रकारे वापर करायला शिकवतो, म्हणजे त्यांची संवेदनशीलता वाढवतो.
यामुळे रक्तातील साखर आपोआप नियंत्रणात यायला मदत होते.
चला, आता आपल्या टूलकिटमधल्या पुढच्या हत्याराला भेटूया. हे एका प्रशिक्षकासारखं, म्हणजे एका कोचसारखं काम करतं. आणि हे कोणाला कोचिंग देतं? तर आपल्या स्वादुपिंडाला, म्हणजेच पँक्रियाजला.
सल्फोनिल युरिया वर्गातील औषधं थेट आपल्या स्वादुपिंडाकडे जातात आणि त्याला थोडं प्रोत्साहन देतात. त्याला सांगतात, चला, थोडं अजून इन्सुलिन तयार करा, शरीराला गरज आहे. यामुळे शरीरात इन्सुलिनची पातळी वाढते आणि रक्तातील साखर कमी होते. ग्लिक्लाझाईड, ग्लिपिझाईड ही याच टीममधली काही प्रसिद्ध औषधं आहेत.
आता आपण एका अशा औषधाबद्दल बोलणार आहोत ज्याची काम करण्याची पद्धत खूपच वेगळी आणि इंटरेस्टिंग आहे. याला आपण शुगर एक्झिट रॅम्प म्हणू शकतो, म्हणजे साखरेला शरीराबाहेर काढण्याचा एक नवा सोपा मार्ग. आत्तापर्यंतची औषधं लिव्हर किंवा पँक्रियासवर काम करत होती, पण ही SGLT2 inhibitors थेट किडनीवर, म्हणजे मूत्रपिंडावर काम करतात. ही औषधं काय करतात? तर रक्तातली जी काही जास्तीची साखर आहे तिला मूत्रावाटे सरळ शरीराच्या बाहेर काढून टाकतात. म्हणजे प्रॉब्लेमला मॅनेज करण्याऐवजी थेट बाहेरचा रस्ता दाखवतात. ही एक पूर्णपणे वेगळी आणि खूप प्रभावी पद्धत आहे.
आता या मुख्य औषधांशिवाय आपल्या टूलकिटमध्ये आणखी काही स्पेशालिस्ट टूल्स आहेत, जसं की ग्लिप्टिन्स, जे इन्सुलिनची निर्मिती वाढवायला मदत करतात, ग्लिटाझोन्स, जे स्नायूंना इन्सुलिनचा चांगला वापर करायला शिकवतात. काही औषधं तर आपल्या पचनसंस्थेत स्पीड बम्पसारखं काम करतात, ज्यामुळे अन्नातली साखर हळूहळू रक्तात मिसळते. आणि ग्लिनाइड्स, जे खास जेवणाच्या वेळी पटकन इन्सुलिन वाढवण्यासाठी उपयोगी पडतात.
ठीक आहे.
ही जी GLP-1 वर्गातली औषधं आहेत ना, ती म्हणजे एकदम ऑलराऊंडर आहेत. ती एकाच वेळी अनेक आघाड्यांवर लढतात. ती गरजेनुसार इन्सुलिनचा स्राव वाढवतात, पोट हळूहळू रिकामं करतात, ज्यामुळे जेवणानंतर साखर एकदम वाढत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती मेंदूला संकेत देऊन भूक कमी करतात. यामुळे वजन नियंत्रणात ठेवण्यासाठीही खूप मोठी मदत होते.
तर आपण हे संपूर्ण टूलकिट पाहिलं, कितीतरी वेगवेगळी औषधं, प्रत्येकाची काम करण्याची पद्धत वेगळी. पण मग सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की कोणत्या व्यक्तीसाठी कोणतं साधन योग्य आहे? आणि इथेच उपचारांचं खरं कौशल्य आहे. प्रत्येक व्यक्तीच्या गरजेनुसार योग्य औषधांची निवड केली जाते.
आणि इथे खूप खूप महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. आजची ही आधुनिक औषधं केवळ रक्तातील साखर कमी करत नाहीत नाही. SGLT2 inhibitors आणि GLP-1 agonist सारखी औषधं आपलं हृदय आणि किडनी यांसारख्या अत्यंत महत्त्वाच्या अवयवांना मधुमेहाच्या दुष्परिणामांपासून संरक्षण देतात. हा उपचारांमधला एक गेम चेंजर आहे, एक खूप मोठा बदल आहे.
चला, जाता जाता एका नजरेत सगळा सारांश बघूया. जर प्रकार 1 मधुमेह असेल तर गोष्ट सरळ आहे, इन्सुलिन आवश्यक आहेच, त्याला पर्याय नाही. पण जर प्रकार 2 मधुमेह असेल तर मग एक कॉम्बिनेशन प्लॅन बनतो. सुरुवात मेटफॉर्मिनसारख्या गोळ्यांनी होते, मग गरज पडल्यास इतर गोळ्या किंवा GLP-1 सारखी इंजेक्शन्स आणि काही रुग्णांमध्ये इन्सुलिन, अशा विविध उपचारांचं मिश्रण वापरलं जातं.
तर आज आपण पाहिलं की मधुमेहावरील उपचारांचं हे टूलकिट आता किती मोठं, किती प्रभावी आणि किती वैविध्यपूर्ण झालं आहे. यावरून एक विचार नक्कीच मनात येतो, औषधांच्या या वाढत्या पर्यायांमुळे आपण अशा युगाकडे तर जात नाही ना, जिथे प्रत्येक मधुमेही व्यक्तीसाठी त्याच्या शरीराच्या गरजेनुसार एक विशिष्ट आणि अचूक उपचार योजना तयार केली जाईल? म्हणजे खऱ्या अर्थाने पर्सनलाइज्ड उपचार? नक्कीच विचार करायला लावणारा प्रश्न आहे.